नमस्कार मित्रांनो, आता आंतरवाली सराटी येथे 1 लाख मराठा उपोषण करणार आहे असं जरांगे दादांनी सांगितलं. पण यामध्ये स्वतःचा जीवाची विचार, परवानगी, काळजी करून डिसिजन घ्या, कारण आरक्षणासाठी लढणं, समाजासाठी लढणं हे खूप चांगलं भाग आहे, चांगलं कार्य आहे. गोरगरिबांचं कल्याण करणं तुमच्या हातून होणं हे खूप मोठं योगदान आहे. इथून मागे आपण इतिहास पाहिला, बऱ्याच जणांनी योगदान दिलं, बलिदान दिलं, परंतु उपयोग झाला नाही, हाती काही लागलं नाही. आताही एक विचार करा, समाजासाठी तुम्ही लढा, आरक्षणासाठी लढा, परंतु स्वतःच्या जीवाचीही काळजी करा, कारण वरच्या लेवलच्या नेते लोकांना तुमचा जीव जरी गेला तरी काही घेणं देणं नाही. तुम्ही कोणाचा तरी मुलगा आहात, कोणाचे तरी पती आहात, कोणाचे तरी वडील आहात, कोणाचे तरी नातू आहात. तुम्ही एकटे नाहीत, तुमच्यावरती 10 लोकांची जबाबदारी, घर आहे, संसार आहे, प्रपंच आहे, जिम्मेदारी. या गोष्टीचा विचार करा आणि योग्य रीतीने वाटचाल करा, कोणाच्या ऐकण्यात येऊ नका. तुमची प्रकृती जर चांगली असेल तर तुम्ही योग्य डिसिजन घेऊन त्या मार्गाने लागा. पण तुमची प्रकृती चांगली नसेल, कोणाला शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, डायबिटीस काही असेल, समजा थोडक्यात दमा, तर तुम्ही त्या स्टेपला जाऊ नका, कारण खूप हार्ड असतं. आणि जर उद्या काही कमी जास्त झालंच, कोणाचं काही जाणार नाही, स्वतःचा जीव गमवावा लागेल. त्यामुळे स्वतःचा विचार करा आणि टोकाचं पाऊल उचलू नका. लढत राहा, हिंमत द्या, सोबत राहा, परंतु तात्काळ इतक्या अर्जंट मिळणारी ही गोष्ट नाही. त्याला प्रक्रिया लागेल, वेळ लागेल, काहीतरी मार्ग निघेल. त्यामुळे तुम्ही बुद्धी शांत ठेवून योग्य रीतीने चला, कोणाच्या ऐकण्यात येऊ नका, व्यवस्थितरित्या जा, उपोषण करा. मनोजदादा जरांगे पाटील यांना प्रोत्साहन द्या, त्यांची ताकद बना, परंतु सर्व गोष्टींचा विचार करून राहा, करा. आणि आरक्षण हे मिळण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी शब्द दिला आहे, सरकार कोणाचंही आलं तर मी त्यांना गुडघ्यावरतीच टेकविणार, माझा समाज त्यांना मजबूर करणार. मला कोणतीही सत्ता बसली तरी मला घेणं देणं नाही, मला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. एकमेव व्यक्ती ही अशी आहे ज्यांना समाजासाठी बलिदान दिलं. परंतु आता यामध्ये त्यांच्यावरती सुद्धा टीकात्मक इंटरव्ह्यू, कमेंट येत आहेत. तर यामध्ये त्यांनी संभ्रम दूर केला, बरेचसे केलं, परंतु तुमच्याकडे ठोस सबूत काही नाही. जे इंटरव्ह्यू देत आहे, जे वाईट दादांच्या विरोधात कमेंट करत आहेत, यांच्याकडेही काही ठोस सबूत नाही. आपण यामध्ये एकाची कोणाची आपण बाजू मांडत नाहीत, परंतु जीवनामध्ये माणसाने कोणावरती जर आपण आक्षेप घेत असाल तर ठोस सबूत असल्याशिवाय आक्षेप घ्यायचा नाही. हे तत्व आपलं ठेवायचं सर्वांनी, आपल्या बुद्धीप्रमाणे हे जीवनामध्ये अवलंबन करायचं. हा व्यक्ती असा म्हणला, तो व्यक्ती तसा म्हणला. आता दादा म्हणले ह्या माणसाला पाडायचं आहे, जरांगे आपलं फडणवीस साहेबाला टार्गेट करतायत, मग विकास आघाडीला ते सपोर्ट करतायत का, असा भाग नाही. कारण त्यांनी महिलांवरती अन्याय केला, लाठीचार्ज केला, गोळीबार केला. आरक्षणासाठी 14 महिने झालं माझा समाज बांधव परेशान आहे, माझा जीव पणाला लावला, आरक्षण दिलं नाही. ही दादांची प्रामाणिक समाजाविषयी समजा कळकळीची तळमळ आहे. आता आरक्षण भेटत नाही हे नेते लोक लवकर प्रक्रिया पुढं करत नाहीत, आता हा विषय वेगळा राहिला. परंतु मनोजदादा जरांगे पाटील हे शरद पवारांचे माणसं आहेत अशी चर्चा जी सध्या उधाण घेत आहे ती कितपत सत्य आहे आणि कितपत नाही याचा विचार करा आणि नंतरच टोकाचं पाऊल घ्या. जर तसं नसल, विरोधामध्ये बोलणाऱ्या व्यक्तींप्रमाणे जर दादांचं नसल तर हा आतापर्यंत 14 महिन्यापासून आंदोलन मोर्चे केलेला काही उपयोग नाही, त्यांच्यावरती तो अन्याय असेल. प्रामाणिकपणे समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीवरती तो अन्याय असेल. जर खरं असेल तर त्या लेवलला त्यांचे ते बघून घेतील. तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, कोणाच्या विरोधात जाऊ नका. आपला संसार, आपले लेकरं बाळं व्यवस्थित सांभाळून योग्य रीतीने काम करा, प्रक्रिया करा आणि व्यवस्थित अपडेट घेऊन जीवनामध्ये अवलोकन करा, ही विनंती आपल्या चॅनलतर्फे. कारण आरक्षण भेटणारच असतं तर 50-60 वर्षापासून एवढा वेळ गेला नसता. यावरती थोडा विचार करा आणि लेकरं बाळं संसार याकडे लक्ष द्या. राजकारणामध्ये तुम्ही पडू नका, आपण सामान्य माणसं आहात. शेतकऱ्यांना भाव नाही, महागाई एवढी वाढली, तरीही कोणाला काही घेणं देणं नाही. खूप गंभीर विषय. त्यामुळे संसाराकडे बघून पाऊल उचला आणि चला. हे असं म्हणलं म्हणून आपण लगेच उडी मारायची, ते तसं म्हणलं म्हणून उडी मारायची नाही. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्ही लोकशाहीमध्ये आहात, तुमचं स्वतःचं मत आहे, तुम्ही योग्य डिसिजन घ्या आणि त्याप्रमाणे जीवनामध्ये वावरा, निर्णय घ्या. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी बोललेलं जर आवडलं असेल, पटलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.